Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यात असणारं कुंभारे गाव. कुंभारे गाव आहे ते नीलाताई आणि चंद्रताई यांच्या पदस्पर्शानं पावन झालेले हे गाव आहे. आज यात्रा उत्सव आहे मित्रांनो. हा यात्रा उत्सव आहे तो समाज मनाला विमणारा यात्रा उत्सव आहे आणि म्हणून नवकेसरी टीम आहे ही सांगली जिल्ह्यामध्ये आलेली आहे. हा यात्रा उत्सव काय आहे तर 18 पगड आणि 12 बलुतेदार मिळून हा यात्रा उत्सव भरला जातो आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी दंडस्थान घेतलं जातं. पोतराजांचा मान आहे. 18 पगड आणि 12 बलुतेदार म्हणून हा यात्रा उत्सव आहे आणि म्हणून खरं या यात्रेची परंपरा काय, यात्रेचे इतिहास काय आहे आपण जाणून घेणार आहोत. सांगली जिल्हा आणि कडेगाव तालुक्यात असणारं कुंभारगाव नीलाताई आणि चंद्राताईच्या पदस्पर्शानं पावन झालेले या भूमीमध्ये आज पोतराजांचा काय मान आहे आपण जाणून घेणार आहोत. वर्षानुवर्ष आणि पिढ्यानपिढी या देवीच्या चरणी लीन होण्यासाठी संपूर्ण पोतराज मंडळी काम करतात आणि ज्यांचा जो मान आहे माझ्यावर सुनील आहे. सुनील, 1000 वर्षांची परंपरा आहे ते आपल्या रूपाने या ठिकाणी जिवंत ठेवलेली बघायला वाटतंय. हा जो मान आहे पोतराजांचा मान आहे, 18 पगड आणि 12 बलुतेदारांची यात्रा आहे, काय वाटतं?
आज या ठिकाणी मी सुनील भाऊ तोरणे पोतराज, मी या कुंभारगावच्या नीलाताई चंद्राताई देवीचा मानकरी आहे, मानाचा पोतराज आहे. अगदी अगदी लहान वयापासून बाळ पोतराज आहे मी. आमच्या घरी मुलबाळ नव्हतं आणि ह्या देवीला नवस केलं आणि मी स्वतः त्या देवीच्या नवसाचा आहे. तर या देवीचं एवढं महत्त्व आहे, ही नवसाला पावणारी देवी आहे.
ही देवी मूळ कोणती आहे?
ह्या देवीचं मूळ ठिकाण आहे कर्नाटकमध्ये चंद्रगिरी, चंद्रगिरीमध्ये निजलंगाताई आहे आणि त्यानंतर त्यांची बहीण कल्याणताई शितीमणीमध्ये आहे आणि त्यानंतर कैलासाचा डोंगर आहे, त्या डोंगरावरती जिथं भुयार आहे आणि त्या भुयारामध्ये नीलाताई चंद्राताईनं नीलाताई देवीनं बालवयामध्ये तपश्चर्या केली आणि साक्षात महादेव प्रकट झाले आणि स्वयंभू शिव पार्वतीनं दर्शन दिलं आणि नीलाताईला असं सांगितलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिकडं माणसं असतील तिकडं तू जायचं आहे आणि जनकल्याण लोकांचा उद्धार करायचा आहे.
कालपासून या यात्रा उत्सवाला प्रारंभ झाला आहे. सुनील भाऊ, आपण मानकरी आहेत, देवीचे मानकरी म्हणून पोतराजाचा मान आपल्याला मिळतो. किती यावर्षी किती भाविक या ठिकाणी आलेला आहे, उपस्थित झालेला आहे?
या ठिकाणी सर्वसाधारण लाखोच्या वरती भाविक या ठिकाणी आलेला आहे आणि महाराष्ट्रामधूनच नाही तर कर्नाटकमधून, आंध्रामधून, गुजरातमधून या ठिकाणी मुंबई, पुणा, दिल्ली लांब लांबहून ह्या देवीचं भक्त लोक आणि पोतराज तर या मला असं म्हणायचं आहे की मी पोतराज संघटनेचा Republican Party of India Athawale गटाचा सांगली जिल्हा अध्यक्ष पण आहे. तर आम्ही पोतराचा सर्वे केला तर या ठिकाणी 500च्या वर पोतराज कलावंत या ठिकाणी आलेले आहेत आणि ते देवीचं नवसानं हे दंडस्थान घेतात. होय, हे गळ्यामध्ये हार घालून देवीचं दंडस्थान घेतात.
सुनील भाई, दंडस्थान म्हणजे काय?
ही दंडस्थान म्हणजे तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, आई आमचं घरादारामध्ये सुख शांतते, कुणाची नोकरी असेल, कुणाचं मुलबाळ असेल, कुणाला म्हणजे काही संकट आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये जे काय आपल्या संसारामध्ये संकट येतात आयुष्यामध्ये, ते देवीला ते दंडस्थान घालतो म्हटल्यानंतर ते आपले प्रश्न अडीअडचणी दूर होतात आणि आईची कृपा आपल्याला कृपा लाभते. हे दंडस्थान याला म्हणतात. ते लोटंगण जे आहे ते पूर्ण झोपून यायचं आहे.
लोटंगण वेगळं आणि दंडस्थान वेगळं.
हा, दंडस्थान वेगळं, लोटंगण वेगळं. ते तर पूर्ण झोपून मला वाटतंय 700 ते 800 मीटर अंतर आहे. अशा उन्हामध्ये सुद्धा भाविक भक्त ते लोटंगण घेतात आणि ते लोटंगण घेताना त्या माणसाला अजिबात त्याचं देहभान हरपलेलं असतंय.
या महाराष्ट्रातील लोककला एकीकडे लोप पावत असताना मात्र सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यात असणारं कुंभारे गाव नीलाताई आणि चंद्राताईच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमिका आहे. खरं दंडनाच्या वेळेला पोतराजांचा मान आहे, अनेक वर्षांची परंपरा आहे आणि म्हणून आपण बघू शकतो महाराष्ट्रातील लोककला आपल्याला या ठिकाणी पोतराच्या रूपानं बघायला मिळते. 18 पगड आणि 12 बुलतेदार म्हणून हा यात्रा उत्सव भरला जातो. नीलाताई आणि चंद्रताईच्या उत्सवातला आपण पोतराजांचं जे आपण हे कला बघतोय ही महाराष्ट्रातली संस्कृती आहे, महाराष्ट्रातली कला आहे आणि दिवसेंदिवस आपण जत्रेचं जरी स्वरूप बदलत असलं तरी मात्र यांची जी कला आहे, अंगी असणारा आविष्कार आहे आणि ही परंपरा मात्र पोतराजांच्या मनात आपल्याला बघायला मिळते. हजार वर्षांची परंपरा असणारा नीलाताई आणि चंद्राताईंचा यात्रा उत्सव आहे तो मात्र प्रत्येक माणसांच्या मनाला भिडणार आहे आणि म्हणून ह्या पोतराजांच्या मनातल्या भावना आपण जाणून घेणार आहोत. या परंपरेचा काय मान, काय पोतराजाचा मान काय?
पोत्राचा मान पहिल्यापासून देवीचा आहे ना, देवीला आपल्या निलाताईच्या.
ही जत्रा उत्सव आहे, ह्या जत्रेमध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणाची असते?
18 पगड जातीचे आहे समजे.
18 पगड.
हो, 12 बोलत.
तर मित्रांनो, 18 पगड आणि 12 बलुतेदारांचा मिळून हा यात्रा उत्सव भरला जातो. पोतराजांचा या ठिकाणी महत्व आहे. जोपर्यंत पोतराजांची हलगीवर थाप पडत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं हा यात्रा उत्सव संपन्न केला जात नाहीये.
महाराष्ट्राच्या असंख्य भागातून सर्व नीलाताई आणि चंद्राताईंच्या यात्रा उत्सवाची महाराष्ट्राच्या विविध भागातून अनेक गर्दी आपण बघतोय. दूरवरपासून लागलेल्या भाल्यापाटूंच्या रांगा आणि अनेक ते आपण बघू शकतो. आता दिवसेंदिवस यात्रेचं स्वरूप बदल आहे, अनेक माणसं येत आहेत जात आहेत, पण मात्र नीलाताई आणि चंद्राताईच्या यात्रा उत्सवामधला उत्साह मात्र दिवसेंदिवस या यात्रेचा उत्सव आपल्याला वाढलेला बघायला मिळतोय. महाराष्ट्राच्या असंख्य भागातून आलेला प्रत्येक भक्तगण या ठिकाणी नीलाताई आणि चंद्राताईच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या कुंभारगावच्या चंद्राताई आणि नीलाताईंच्या चरणी ठेवण्यासाठी आलेला बघायला मिळतोय. इथं संस्कृती आणि परंपरांचं जतन केलं जातं. देश बदलतोय, राज्य विकसित होत आहे आणि दिवसेंदिवस माणसातलं माणूस पण बदलत चाललंय, पण या देशातली संस्कृती आणि देशातली परंपरा मात्र अजूनही तशीच बघायला मिळते. इथं जी प्रथा आहे ती इथल्या महाराष्ट्रातल्या वैभवाची, इथल्या परंपरांची, आणि म्हणून गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं आपण एक क्षणचित्र बघतोय. नीलाताई आणि चंद्राताई त्या यात्रा उत्सवासाठी महाराष्ट्राच्या असंख्य भागातून लाखो भाविक प्रत्येक वर्षी येत असतो. जरी जीर्णोद्धार होत नसला तरी मात्र परंपरा आणि विकसित झालेल्या अजूनही सांगली जिल्ह्यातल्या कुंभारगावची यात्रा आहे ती प्रत्येक माणसांच्या मनात मात्र घर करून राहणारी यात्रा आहे. दिवसेंदिवस आपण राज्य विकसित आहेत, प्रांत बदलशित होत आहे, पण मात्र पोतराजांचा जो मान आहे त्याविषयी आपण बोलणार आहोत. महाराष्ट्रातील लोककला एकीकडे लोप पावत असताना मात्र सांगली जिल्ह्यातील असणाऱ्या आपणाला कडेगाव तालुक्यातील कुंभारेगाव निसर्ग आणि सौंदर्याच्या खुशीत वसलेल्या गावाला हजार वर्षांची परंपरा आहे. इथं पोतराजांचा मान आहे. गेल्या अनेक वर्षापासून समाजमनाचा भान ठेवून हा यात्रा उत्सव संपन्न होतो. 18 पगड आणि 12 बलुतेदारांचा हा यात्रा उत्सव आहे तो समाज मनाला बिघणारा आहे. इथे सगळ्या 18 पगड समाजातील लोक या ठिकाणी यात्रा उत्सवामध्ये बसले असतात आणि इथं देवांची जी परंपरा आहे ती अनेक वर्षाची आहे. ताई, आपण यात्रेमध्ये आला, हजार वर्षांची परंपरा जपणारा हा यात्रा उत्सव आहे, काय वाटतं?
एकदम छान वाटतंय आणि परंपराची यात्रा ही अशी कडेपर्यंत जाणार. ही 7-8 डोईची बिरे कायम आपला जन्म आहे तोपर्यंत आपल्यालाही देव सुटत नाही.
ही तर पोतराजांचा मान आहे.
हां, हे तरी पोतराज सगळ्या महाराष्ट्रामधले पोतराज आता इथं या यात्रेमध्ये गोळा होतात.
आणि म्हणून अखंड महाराष्ट्रामधले जेवढे पोतराज आहे या ठिकाणी गोळा होतात आणि देवीचा मान आहे. जोपर्यंत पोतराजांच्या डपावर ताप पडत नाही तोपर्यंत इथल्या यात्रा उत्सवाला प्रारंभ होत नाही. म्हणून हजार वर्षांची परंपरा जपणारा हा क्षण आहे तो समाज मनाला भोवणार आहे.